Morning ma'am.
Good morning.
Ma'am, मी ए बी सी चॅनलवरून परत तुमची एकदा मुलाखत घेण्याकरिता आली आहे. कसे आहात तुम्ही?
ठीक आहे.
काय करता मॅम तुम्ही?
<laughs> मी थोडं बघत होते, वाचत होते.
अं, मॅम, तुम्ही स्त्री मुक्ती दिनाबद्दल विद्यार्थ्यांना काही मार्गदर्शन कराल? माहिती सांगा ना थोडी.
तू नेहमी येतच राहते नाही का?
हो ना मॅम, तुम्ही इतके छान माहिती सांगतात, त्यावर तुमच्याकडे येणं खूपच आवश्यक आहे मॅम.
अच्छा.
विद्यार्थ्यांना खूप छान मार्गदर्शन मिळतो, काही नवीन माहिती मिळते.
अच्छा अच्छा. तुला मनुस्मृति दहन स्त्रीमुक्ती दिन माहिती पाहिजे का?
हो मॅम, त्याबद्दल काहीतरी नवीन सांगा जे विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे.
बरं, एक काम करू मग. आधी आपण माहितीये का, जो पाण्यासाठी झालेला महाडचा सत्याग्रह आहे ना, त्याबद्दल बोलू. कारण हा सत्याग्रह याच्या समोरच मनुस्मृति दहन हे लिंक्ड आहे. तर महाडचा जो पाण्याचा सत्याग्रह होता ना, त्याच्याबद्दल काही अशी महत्वाची माहिती आहे जी लोकांना, विद्यार्थ्यांना माहिती नाही. आपण त्याच्यावर प्रकाश टाकूया.
ब बरं मॅम.
तर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला महाडचा पाण्यासाठी जो संग्राम झाला, संग आंदोलन झालं, तर त्या आंदोलनाची एक विशेष माहिती अशी आहे की हे आंदोलन नेमकं कुठे करायचं हे ह्याच्यावर फार चर्चा होत होत्या.
हां.
पण काही उच्चवर्णीय हिंदू जे होते त्यांची नावं असे आहे: अनंत विनायक चित्रे, गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे, आनंद टिपणीस.
हां हां.
तर हे जे तीन व्यक्ती होते, हे महाडची जी नगरपालिका होती त्याचे हे प्रमुख होते.
टिपणीस, ओके मॅम.
त्यात सहस्त्रबुद्धे यांनी काय केलेलं की जी सरकारी संपत्ती होती आणि जे सार्वजनिक ठिकाणं होते ते हे आंदोलनकर्त्यांसाठी लीगली खुले करून टाकले. आणि त्यांनी हे खुलं करून दिल्यानंतर म्हणजे आंदोलनासाठी सोपं झालं, जागा सापडली.
जागा सापडली, बरोबर मॅडम.
हा, तर मग जागा सापडल्या म्हणजे त्यांनी ठरवल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांना आमंत्रित केलं सभेसाठी. या सभेमध्ये पाच हजार पर्यंतची लोक आली. आंदोलनकर्ते जे होते त्यांना हातामध्ये काठी देण्यात आली आयडेंटिफिकेशनसाठी, आणि पाणी पिता येणार किंवा नाही येणार यासाठी चाळीस रुपयाचं पाणी सवर्णांकडनं विकत आणण्यात आलं.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये जी जी मदत केली ह्या तीन उच्चवर्णीय हिंदू ब्राह्मणांनी, त्यात सहस्त्रबुद्धे हे चितपावन ब्राह्मण होते, पण ते कसे पुरोगामी विचारांचे असल्यामुळे त्यांनी अनटचेबिलिटीवर खूप काम केलेलं आहे. त्यांनी बाबासाहेबांची जी आंबेडकरी मुवमेंट आहे या आंबेडकरी मुवमेंटमध्ये शेवटपर्यंत आंबेडकरांसोबत काम केलेलं आहे. ह्या सभेला गालबोट लागू नये, ह्याची म्हणजे अहिंसा होऊ नये, हिंसक वातावरण निर्माण होऊ नये यासाठी सगळी खबरदारी घेण्यात आली होती.
हां. बरोबर.
सभा झाली, सभेमध्ये स्त्रिया होत्या, पुरुष होते, उच्चवर्णीय काही हिंदू पण होते आणि काही सनातनी पण होते.
हां.
तर ही सभा आरामात चांगली पार पाडली. त्यानंतर सगळेजण चवदार तळ्यांकडे गेले, तिथे सगळ्यांनी पाणी ग्रहण केलं आणि प्रा हां बोल.
अम, मॅम, परत एक प्रश्न पडला, जसं तुम्ही आता बोलताय की महाड महाडचा सत्याग्रह, ठीक आहे, महाडचा पाणी सत्याग्रह आणि मनुस्मृती दिनाचा काय संबंध आहे सांगाल?
हो बिलकुल सांगेल ना. मग आता हे पाणी म्हणजे ग्रहण केलं, तिथे छोटी मोठी हिंसा झाली, ह्या सगळ्या लोकांवर केसेस पण लागल्या आणि त्या केसेस लागल्यानंतर त्या केसेस कोण लढलं, काय झालं त्याच्याबद्दल आपण नेक्स्ट याच्यामध्ये विद्यार्थ्यांना नक्कीच सांगू. पण महत्त्वाचा मुद्दा ह्या ठिकाणी असा असतो की जोपर्यंत गव्हर्नमेंटचे जे लोक असतात ते लोक आपल्याला ती जागा लिगली उपलब्ध करून देतात, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हां.
आणि ह्या आंदोलनात जरी अनटचेबिलिटीच्या अगेन्स्ट हे आंदोलन होतं आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचारांवर जर हे आंदोलन होतं तरी पण ह्या सवर्णांनी बाबासाहेबांना खूप चांगली मदत केली, लीगली मदत केली.
बरोबर. अगदी बरोबर मॅम.
ह्याचा जो पेपर आहे तो पेपर आम्ही ह्याच्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये लावूया. तर नंतर काय झालं, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी हा मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम झाला.
सत्तावीसला हो. कार्यक्रम झाला, बरोबर, अगदी बरोबर मॅम.
पण ह्यामध्ये जे सहस्त्रबुद्धे आणि त्यांची वाईफ होती त्यांनी जे काम केलेलं आहे किंवा हे टिपणीस चित्रे सगळेजण जेव्हा सोबत होते तेव्हा हिंदू ज्या स्त्रिया होत्या, हिंदू स्त्रियांना मनुस्मृतीने किंवा सगळ्या स्त्रियांना मनुस्मृतीने स्त्रियांना शूद्रादी शूद्र लेखले होते, त्यांच्यावर सगळ्यात जास्त अन्याय आणि अत्याचार होत होते.
हां. हो, बरोबर.
त्यात हिंदू उच्चवर्णीय ज्या स्त्रिया होत्या त्यांच्यावर जरा जास्तच अन्याय अत्याचार होत होता आणि ह्या अन्याय अत्याचाराविरुद्ध हे सवर्ण हिंदू सुद्धा अलर्ट झाले होते. त्यामुळे जेव्हा हे बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जे हे मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम झाला त्यात सहस्त्रबुद्धेंनी सगळ्यात आधी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्यांनी काय सांगितलं, this book gives only sufferings, म्हणजे हे पुस्तक तुम्हाला फक्त दुःख आणि दुःख देतं, दुःखाच्या शिवाय दुसरं काहीही देत नाही, म्हणून मी ही मनुस्मृती दहन करू इच्छितो.
मॅम दुःखच दे.
आणि त्यांनी ती उद्वेगाने दहन केली आणि त्यानंतर मग तो कार्यक्रम पार पडण्यात आला.
महत्वाचं या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की लोकांना मनुस्मृती दहन माहीत असते, पण ह्या ज्या लोकांचा प्रामुख्याने सहभाग झाला, जे त्यावेळी सरकारी कर्मचारी होते आणि त्यांनी ह्या याच्यामध्ये मोलाचा सहभाग दिला, हा लोकांपर्यंत पोहोचणे फारच गरजेचे है ना.
अगदी बरोबर मॅम, अगदी बरोबर. तेच ते अ, कार्य बाहेर यायला नव्हे म्हणजे नाही आहे मॅम, नुसती तेच ती उजळणी नको, याला काहीच अर्थ नाही.
हा ही उजळणी.
त्यामुळे अशी त्यामुळे अशी तुम्हाला म्हणजे असं तुम्ही विद्यार्थ्यांना इतके छान मार्गदर्शन करता, त्याबद्दल खरंच मॅडम तुमचे खूप खूप आभार मॅडम.
हा बोल बोल. आणखी एक गोष्ट तुला सांगते की जसं माहितीये का हे सगळं झालं ना, तेव्हा एक गोष्ट तुला प्रामुख्याने सांगते.
बोला मॅम.
तेरा एप्रिल एकोणीसशे ट्वेंटी नाईन म्हणजे एकोणतीस, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस मध्ये चिपळूणमध्ये एक सभा झाली.
हां हां.
चिपळूणमध्ये बाबासाहेबांनी जी सभा घेतली त्याच सभेमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचे जे पडसाद निर्माण झाले, म्हणजे जे काय म्हणतात त्याला, कोर्टचे केसेस लागले, उद्वेग झाला, मनस्ताप झाला, ह्या सगळ्यांमध्ये त्यांनी त्या सभेमध्ये एक शपथ घेतली, मरेन वा झटेन, मरेन वा लढेन पण माणुसकीसाठी झटेन, मरेन व लढेन माणुसकीसाठी झटेन, ही प्रतिज्ञा त्यावेळेस बाबासाहेबांनी केली.
पण झटेन.
आजच्या विद्यार्थ्यांना फोकस फोकस कोणत्या ठिकाणी नेमका करायला पाहिजे हे समजून घेणे फार आवश्यक आहे.
अगदी बरोबर मॅम, अगदी बरोबर.
कारण बघ, आंबेडकरी जी मुवमेंट होती, आंबेडकरी जी मुवमेंट होती त्या मुवमेंटमध्ये सनातनी होते, सरकारी कर्मचारी, हे तीन ब्राह्मण शेवटपर्यंत बाबासाहेबांच्या सोबत होते. मुवमेंटमध्ये सविता आंबेडकर सुद्धा होत्या. आणि ह्या सगळ्यांच्या बाबतीत जो प्रकाश पडायला पाहिजे तो मागील जे मार्गदर्शक होते त्यांनी एका विशिष्ट वर्गाला ब्लेम करण्यात, म्हणजे त्यांच्यावर आरोप करण्यामध्येच पूर्ण म्हणजे आपलं लाईफ गमवलं. आणि त्यामुळे काय झालं, एका विशिष्ट वर्गाला एका विशिष्ट वर्गाला दोघांमध्ये कसं डिव्हाइड केलं, मानसिक म्हणजे वैचारिक मतभेद निर्माण झाले आणि मग एक द्वेष भावना अशी निर्माण होते.
डिवाइड करण्यात झालं. मग हो, ते बरोबर आहे, अगदी बरोबर.
पण ही द्वेष भावना डिझॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि त्यांचंही जे मोलाचं कर्तृत्व आहे हे समोर येणे फार गरजेचे आहे. आता कित्येक आंबेडकरांनी ह्या गोष्टीचा विचारच केला नाही की बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर टिपणीसच्या फॅमिलीचं काय झालं, सहस्त्रबुद्धेंच्या फॅमिलीचं काय झालं, चित्रेंच्या फॅमिलीचं काय झालं.
असं.
मला इतकं वाचून माहिती आहे की त्यांच्या समाजातल्याच लोकांनी त्यांच्यावर बहिष्कार घातला होता आणि या बरिश बहिष्काराचे परिणाम त्या कुटुंबांवर खूप वाईट रीतीने पडलेले होते. हे सुद्धा आमच्या आंबेडकरी स्टुडंट्सला माहीत असणे फारच आवश्यक आहे.
खरंच खरंच खूप खूप धन्यवाद मॅडम, आज तुम्ही खूप छान मार्गदर्शन केले.
आणि तू खूप छान इथे मध्ये मध्ये विचारते, त्याबद्दल तुझेही धन्यवाद.
मॅडम तुम्हाला मॅडम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना पण नवीन येत्या नवीन वर्षी आपण पुन्हा चांगला त्यांना मार्गदर्शन करू हेच सांगू.
ठीक आहे, धन्यवाद. तुला सगळ्या दर्शकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.